तर बघा मित्रांनो, आता भाजी कशी दिसू राहिली आपली आता मटर पनीरची भाजी पहा मित्रांनो. चला या मग आता जेवण करायले माघारी पनीरची भाजी. चला या पनीरची भाजी खायले. आहा, पहा भाजी पाहिल्यावर कसं तोंडाला पाणी सुटू राहिलं. आता मस्त टाकू थोडासा भात. हे पहा, थोडासा भात मस्त. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग अँड कसं काय? तर स्वागत आहे तुमचं शीतल सुरवाडेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे हॅपीले सुट्टी, सुट्टी आहे तर आज चाललो आम्ही. आज गड्याची फरमाईश होती की आज मम्मा, पनीर खायचं आहे. मी म्हटलं चाल मग. हे पहा, गाडी घेऊन तर काही चाललो नाही, इथंच आहे, थोडंसं जवळच आहे दुकान, म्हणून मग चाललो तिकडे दुकानात. चला मग जाऊ आता. आणि रेसिपी एक नंबर बनवतो बरं मी, तर प्लीज पूर्ण रेसिपी पहा, है ना. कांदा भाजून घेतला मस्त. याची काढायची आपल्याला पेस्ट आता. टमाटे गिमाटे मस्त कापून घेतो मी बारीक बिलकुल. तुम्ही मटर पनीर कसं करता प्लीज कमेंट करून सांगा मला. <laughs> सर्दी लय झाली, <laughs> त्याच्यामुळे आवाज जरासा घोगरा घोगरा राणी मुखर्जी सारखा येऊ राहिला बरं. हां, तर मित्रांनो, हे पहा, आता दोन कांदे आपण मस्त कापून घेतले. लसण अद्रक हे पहा, मी पहिले ठेसून घेतले, कारण मिक्सरमधून जर काढलं ना तर हे एका इकडेच अद्रक राहते, ते काही बारीक होत नाही. मस्त बारीक धनिया घेतला, मस्त देशी गावरान बिलकुल. हे पहा, मस्त देशी गावरान धनिया घेतला आणि मटर घेतले. आणि हे इकडे कढईतनी एक याने फ्राय केलं पनीर. आता याले आपण मस्त मिक्सरमधून काढू बरं. मस्त आपण याची पेस्ट करून घेऊ मस्त. हे पहा, लसूण आणि अद्रक मी काऊन ठेचला, कारण की जे अद्रक असते का नाही, ते जर आपण व्यवस्थित खलबत्त्यात ठेचली नाही तर ते मिक्सरमधून काही व्यवस्थित निघत नाही. थोडासा धनिया याच्यात बी टाकतो मी, आहे ना. थोडेसे टमाटर याच्यात टाकून घेतो. जास्त टमाटर नाही याच्यातून पेस्ट काढायची, पूर्ण हे चाललं जाते, याचा जो कलर येते ना भाजीले तर्रीचा, तो येत नाही. हे पहा, पोरानं बोरं धुतले बी, खाणं चालू केले. मी खाऊन पाहतो. मित्रांनो, आता मस्त आपण जिरं टाकू याच्यात. हे पहा, जिरं टाकलं आता. आणि हे जे पेस्ट बनवली का नाही, हे पेस्ट याच्यात देऊ टाकून आता. हे पत्ते टाकू मस्त, तेज पत्ते. तर झाले आता हे आपण. हे पहा मित्रांनो, आता आपले जे पेस्ट होती की त्याला मस्त तेल सुटलं आता. आता याच्यात आपण आता मित्रांनो, आपण मस्त याच्यात हळद टाकू. हे पहा, आता पूर्ण हे सुटलं याच्यात. हे मटर आता याच्यात टाकून देऊ आपण मस्त, ते होऊन जातात. आता हे आपले मटर झाले मित्रांनो. आता याच्यात एक टमाटर टाकू आपण आणि हा थोडासा धनिया देऊ याच्यात टाकून, ताकी तो याच्यात थोडासा मस्त याच्यातला जो वास आहे ना, तो याच्यात चालला जाते, आपल्या भाजीतनी पूर्ण अर्क उतरून जाते. आता देऊ आपण याच्यात हे पनीर फ्राय केलं का नाही, हे पनीर देऊ याच्यात टाकून आता. थोडंसं याच्यात शिजू देऊ, ताकी झाकण ठेवून देऊ. तर मित्रांनो, आता आपण पाहू. हे पहा, मस्त आपलं पहा कसं झणझणीत पनीर झालं आता आपलं. आता ह्याच्यात आपण टाकू थोडंसं पाणी. पाणी गरम करून टाकलं पाहिजे कधी बी, माहीत आहे. पाणी जर आपण भाजीत थंड टाकलं ना, तर भाजीची पुरी टेस्ट चालली जाते. तर पाणी आहे की नाही मित्रांनो, कधी बी गरम करून टाकलं पाहिजे. तर मित्रांनो, आता मस्त आपण त्याच्यात गरम पाणी टाकू. हे पहा, आपली भाजी पहा आता कशी मस्त खतखत खतखत शिजून राहिली. आहा हा हा, पाहायला बरोबर बिलकुल जसं तोंडाला पाणी सुटू राहिलं ना, असं वाटते काही जेवण करतो मी आता, काही नाही. तर मित्रांनो, आता टाकू मस्त शाही पनीर मसाला. आता हे आणलं अमूल बटर आणलं, हे अमूल बटर टाकू त्याच्यात आता. पूर्ण हे झालं ते पतलं. तर बघा मित्रांनो, आता भाजी कशी दिसू राहिली आपली आता मटर पनीरची भाजी पहा मित्रांनो. चला या मग आता जेवण करायले माघारी पनीरची भाजी. चला या पनीरची भाजी खायले. आहा, पहा भाजी पाहिल्यावर कसं तोंडाला पाणी सुटू राहिलं, सुटू राहिलं की नाही? मग एक नंबर भाजी बनवते तुमची बहीण, एक नंबर. सगळे असं नाव काढतात ना आपलं. मग या बी, या मग तुम्ही बी जेवण करायसाठी. मित्रांनो, चला पहा आता कशी झणझणीत भाजी झाली पनीरची, मटर पनीर. चला या मस्त खायले. चल, जेवण करायचं ना बा तुला?
येस.
चला मस्त.
चला या मस्त. आता याच्यावर टाकू आपण थोडंसं बटर. बटर टाकलं आता आपण याच्यात. आता मस्त टाकू थोडासा भात. हे पहा, थोडासा भात मस्त. आणि ही आहे पोळी आपली. ये.